अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. यंदा नवरात्र प्रारंभ बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी होणार आहे, ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी नवरात्री समाप्ती होणार आहे. जेव्हा नवरात्रीचा प्रारंभ हा रविवारी आणि सोमवारी असतो तेव्हा देवीचं वाहन हत्ती असतं, म्हणजे यंदा देवी हत्तीवरती बसून येणार आहे. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं. यावर्षी देवी हत्तीवरती बसून येणार आहे. प्रत्येक वाहनाचा अर्थही वेगळा असतो. जेव्हा ती हत्तीवरती बसून येते तेव्हा असं म्हटलं जातं की खूप पाऊस पडणार आहे आणि आपलं जे शेतीतलं पीक आहे ते सुद्धा खूप चांगलं येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे नऊ शुभ रंग, नऊ माळा, नऊ नैवेद्य आणि प्रत्येक दिवसाचं विशेष असं महत्त्व काय आहे हे सर्व काही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. घटस्थापनेचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे, तेव्हा सोमवार हा वार आहे. त्या दिवशी शुभ रंग आहे पांढरा. या दिवशी गाईच्या तुपापासून बनवलेले जे पदार्थ आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवायचा आहे. देवीचं प्रथम रूप शैलपुत्री आहे आणि तिलाच अंबा असं सुद्धा म्हटलं जातं. देवीला पहिली माळ विड्याच्या पानांची म्हणजेच नागवेलीच्या पानांची आपल्याला घालायची आहे. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, त्या दिवशी वार आहे मंगळवार. शुभ रंग आहे लाल. आपल्याला या दिवशी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी देवीचं द्वितीय रूप ब्रह्मचारिणी, तिला चामुंडा असं म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशी आपल्याला गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळ देवीला किंवा घटाला घालायची आहे. ही अत्यंत शुभ मानली जाते. तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी आहे. शुभ रंग आहे निळा. या दिवशी तुम्हाला दुधापासून बनवलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. देवीचं हे तृतीय रूप आहे चंद्रघंटा, त्याचप्रमाणे तिचं नाव अष्टमुखी असं आहे. तिसरी माळ तुम्हाला तुळशीच्या पानांची देवीला घालायची आहे. तुम्ही तुळशीच्या पानांसोबत मंजिरी जरी घातल्या तरी सुद्धा चालणार आहे. चौथा दिवस आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. शुभ रंग आहे पिवळा. या दिवशी तुम्हाला गोड भजी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीचं चतुर्थ रूप कुष्मांडा, देवीचं नाव आहे भुवनेश्वरी. आणि चौथी माळ तुम्हाला लवंगांची घालायची आहे. लवंगांची माळ घालताना लवंग ही आपल्याला अखंड घ्यायची आहे, म्हणजे ते फुलासहित असावी अशी लवंग तुम्हाला घ्यायची आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. या दिवशीच ललिता पंचमी ही असते. शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी केळे किंवा लाल रंगाचं फळ, मग त्याच्यामध्ये तुम्ही डाळिंब, सफरचंद याचा नैवेद्य देवीला दाखवू शकता. पाचवं देवीचं रूप आहे स्कंदमाता, नाव आहे ललिता. पाचवी माळ तुम्हाला लाल फुलांची घालायची आहे, मग तुम्ही ती जास्वंद, गुलाब किंवा तेरडा याची घालू शकता.
सहावा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. शुभ रंग आहे राखाडी, ज्यालाच आपण ग्रे कलर किंवा करडा कलर असं म्हणतो. यामध्ये तुम्हाला देवीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीचं सहावं रूप आहे कात्यायनी, देवीचं नाव आहे महाकाली आणि तुम्हाला बेलाच्या पानांची माळ करून देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीचा सातवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. शुभ रंग आहे तांबडा, नारंगी. नैवेद्य आपल्याला कडाकणी करायची असते आणि त्याचा दाखवायचा असतो. सातवे देवीचे रूप कालरात्री, तिचं नाव जगदंबा आहे. सातवी माळ आपल्याला झेंडूच्या पानांची किंवा किंवा पिवळ्या फुलांची घालायची आहे. नवरात्रीचा आठवा दिवस अष्टमी, ज्या दिवशी आपण कन्यापूजन करतो, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आहे. शुभ रंग आहे मोरपंखी. नैवेद्यामध्ये आपल्याला खीर, पुरी, चण्याची सुकी भाजी नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही या दिवशी नारळही फोडू शकता. देवीचं आठवं रूप आहे महागौरी, तिचं नाव आहे नारायणी. आठवी माळ तुम्हाला शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्यांच्या पानांची घालायची आहे. नवरात्रीचा नववा दिवस, ज्याला आपण महानवमी म्हणतो, या दिवशी शस्त्रपूजा केली जाते. नवरात्रोत्थापन एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी नववा दिवस आहे. शुभ रंग आहे गुलाबी. नैवेद्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ, आंबाडीची किंवा मेथीची भाजी, भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य दाखवायचा आहे. नववे रूप आहे सिद्धिदात्री देवीचं, तिचं नाव आहे रेणुका. नववी माळ तुम्हाला लिंबाची किंवा घटाच्या भोवती उगवलेल्या धान्याची किंवा झेंडूच्या फुलांची घालायची आहे. तुम्हाला लिंबांची माळ घालणं शक्य नसेल तर एक लिंबू जरी तुम्ही देवीला अर्पण केलं तरीही चालेल. नवरात्रीची सांगता म्हणजे शेवटचा दिवस, ज्या दिवशी आपण विजयादशमी म्हणजेच दसरा साजरी करत असतो. या सणाला आपण दसरा असं ओळखतो. तर दसरा हा जो सण आहे तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. काही कुटुंबांमध्ये या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. या दिवशी सरस्वतीचं पूजन केलं जातं, वाहनांची पूजा केली जाते, आपट्याची पाने ज्याला आपण सोने वाटणं असं म्हणतो, त्याचप्रमाणे शस्त्रोल्लंघन असेल, रावण दहन असेल, देवीचं तळीभरण असेल, आरती असेल, महानैवेद्य असेल, पुरणपोळी, झेंडूची फुले, आंब्याची पाने यांचं तोरण दाराला आणि त्याच्या माळा देवीला वाहणं, शेती आणि अवजारांची पूजा करणं, शेतजमिनीला नैवेद्य दाखवणं, शेतजमिनी खरेदी करणं, नवीन व्यवसायासाठी उत्तम असा दिवस. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे ही शुभ कार्य तुम्ही या दिवशी करू शकता. तर सर्वांना नवरात्रीच्या इन ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. होपसो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.